सोलापूरसाठी आज व उद्या हवामान विभागाने पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. प्रति तास तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहून मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसेल असा अंदाज आहे. मागील तीन दिवसांपासून तापमानात एक पूर्णांक पाच अंश सेल्सिअसची वाढ होऊन कमाल तापमान बत्तीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअसवर पोहोचले आहे. परिणामी हवेचे दाब पुन्हा एक हजार तीन हेक्टा पास्कलपर्यंत कमी होत आहेत. त्यामुळे पावसाची शक्यता आहे. गुरुवारी सकाळपासूनच शहरात ऊन होते. दिवसभर उन्हाचा कडाका होता. सायंकाळी पाच नंतर काही प्रमाणात ढगही जमले होते, पण प्रत्यक्षात पाऊस बरसला नाही. पण एक ऑक्टोबरपासून पुन्हा पावसासाठी पोषक स्थिती निर्माण झाली आहे. पंधरा ऑक्टोबरपर्यंत अधूनमधून पाऊस बरसतच राहणार असल्याचा हवामान शास्त्रज्ञांचा दावा आहे. बुधवारी सायंकाळनंतर शहरात सात पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस बरसला होता. शिवाय रात्रभर ढग दाटून होते. गुरुवारी मात्र तापमानात पुन्हा वाढ झाली आहे. कमाल तापमान बत्तीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस पर्यंत वाढले असले तरी किमान तापमान मात्र एकवीस अंश सेल्सिअसच्या आसपास स्थिर आहे. त्यामुळे दिवसा उन्हाचे चटके आणि रात्री थंडी अशी स्थिती आहे.